शिवजयंतीनिमित्त साताऱ्यात पहिले शिवसाहित्य संमेलन भरवण्यात आले असून हे शिवसाहित्य संमेलन केवळ साताऱ्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात भरवण्यात यावे असे मत मृणाल कुलकर्णी यांनी व्यक्त केले. साताऱ्यातील शाहू कला मंदिर येथे शिवजयंती महोत्सव समितीने आयोजित केलेल्या पहिल्या शिवसाहित्य संमेलन 2025चे उद्घाटन अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. यावेळी त्या बोलत होत्या.
आज इतकी सुंदर संधी इथे या कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळते. इतके सुंदर स्टॉल्स आहेत, त्याच्यावर शिवाजी महाराजांवर, इतिहासावर लिहिलेली, प्रकाशित केलेली असंख्य पुस्तकं तुम्हाला दिसतील आणि त्यातली नक्की तुम्ही आवर्जून वाचली पाहिजेत. इतकी मेजवानी 3 दिवस विविध कार्यक्रमांची आहे, साहित्याशी संबंधित, शिवचरित्राशी संबंधित, त्याचा आवर्जून तुम्ही सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. आणि असा कार्यक्रम केवळ साताऱ्यातच नाही विनयजी, हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे व्हायला पाहिजे. गेल्या काही वर्षांपासून शिवरायांचं चरित्र यथायोग्य स्वरूपात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही शिवछत्रपतींवर, त्यांच्या काळावर आधारित चित्रपट निर्माण करण्याचं काम करतो आहोत. शिवराय अष्टक त्याला म्हणतो आहोत. त्याच्यातले चित्रपट तुम्ही पाहिले, त्याला भरपूर दाद दिली, त्याबद्दल मी तुमचे मनःपूर्वक आभार मानते. पण किती नवीन नवीन गोष्टी आपल्याला वाचनामधून कळत असतात ह्याचा मला अचंबा वाटल्याखेरीज राहत नाही.